आता मी तर गेलो तू.
हे काय म्हणतोय बंद आहे?
बंद आहे की मग त्याच्यामुळे मी वळून माघारी आलो की कशी तू इकडं आलो. हा, ते खड्डा खांदलेला आहे तर खड्डा खांदल्या, ते खड्डा खांदलेला आहे, खडकं टाकले, ती भरून घेते.
माझंच काय केलं?
आता रविवार आहे की आज,
काम करते,
वाचाटाचा दिवस आहे की आज.
किती काम करते?
आता त्यांना सुट्टी दिली नाही आता काय. तर मांसाहारी उद्याचा सोमवार सोडला तर मांसाहारी आहे ना. आता महिनाभर शाकाहारी होतो, आता श्रावण महिना संपला, मांसाहारी चालूच का?
परवा दिवशी गणपती बसणार.
हे 7 तारखेला बसणार आहेत गणपती. परवा दिवशी लगेच मग खायचंच नाही का मटण महिनाभर अजून बी?
तुम्हाला कुणी पाळायला लावलंय मटण?
अरे पाळायला लावलं, मी पाळलं बी नाही.
काय कशात लिहिलंय का काय तुम्ही मटण खाऊ नका?
अरे मी काय म्हणतो, लिहिलं नाही कशात, पण मला ह्या महिन्यात खाऊच वाटलं नाही.
हं?
काय असं ते असेल.
खर्च करू वाटला नाही हे सांग ना.
काय बरोबर बरोबर काय
अरे असं नाही म्हणत मी, दरवर्षी खायचं नाही.
अरे खायला खायला काय
दरवर्षी मला मटणाशिवाय जमतच नव्हतं श्रावण महिन्यात, पण ह्या वर्षी मला म्हणत ध्यानच झालं.
बरं का बघतोय.
हप्ता आहेत ना गाडीचं चालू. या वर्षी हप्ता आहे चालू, त्या वर्षी हप्ता नव्हतं.
अहो हप्त्याचं नाही काय, हप्ता ऑलरेडी माझा हप्ता जाग्यावर पेंडिंगला आहे.
असं कसं
आज दादानी मारलाय 3000चा.
राजे दादा अजून यायच्यात.
अजून यायचंय.
ए ओ भडत मोठी, राजे पवाराच्या यायच्या अजून 3000 रुपये येतील.
मेसेज मेसेज आलाय की
आता 1,500वर तू पडलाय वय.
3000 एकदम
मग ते 3000 म्हणतोय की मग मी.
3,000.
तुला आलं का म्हातारे?
मला नाही हा.
वय जास्त आहे ना.
तुझं वय किती म्हातारे?
तिला 6,000 आहे.
ते करून घे की 6 3000चं आलंय आता 65 वर्षाच्या पुढचेच.
माझं पुस्तक आहे बँकेचं, ते करून आली. आता येतात पैसे करून आल्या.
करून घ्यायचं सोमवारी. सोमवारी सुट्टीच आहे की.
आले की करून.
सोमवार सुट्टी दिली
म्हणजे ह्याला ह्यांचं एक कायला रे सुकट बोंबीला आता हो, शेवटचा सोमवार काय खायला लगेच बसतात का माणसं शेवटच्या सोमवारी?
सोमवार सुट्टी असते. तुम्हाला लगेच चालू करायचं आजपासूनच खायला.
नाही, मंगळवारपासून, आजपासून. जा म्हातारे, जाऊन दे, तो वज व्हायला लागले तुला. हा,
काम झालं बँकेचं, पैसे नाही पुढल्या
हे काढून ह्याला मग
मला कशाला?
पुढल्या महिन्यात,
बरोबर पुढल्या महिन्यात
पुढल्या महिन्यात का?
पुढल्या आता आता एक का हा 10, 15.
10 तारखेला आज पवार देईल पैसे, तसं काय अडचण नाही. फक्त ते कागदपत्र क्लिअर पाहिजे, तर ते देतोय लगेच पैसे.
सगळं सगळं सगळं.
मिळते का दाखला.
काय माहितीचा दाखला कशाला लागतोय? काय ते पैसे काढा माहितीचा दाखला लागतो का?
मग
काय येडा बिडा झालाय का काय तू?
आता नवीन ज्यांनी फॉर्म भरलेत ना त्यांना माहितीचं दाखलं कसं सांगितलं.
अरे माहितीचा दाखला.
हा.